ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिल लाईन पोलिसांनी सराईत आरोपी साहिल गायसमुद्रे याला बेड्या ठोकल्यात. कॅम्प 5 मधील गॅरेजवाल्याला मारहाण करत रिक्षा चोरी करून रोख रक्कम लंपास केल्याप्रकरणी याला अटक करण्यात आली आहे. रिक्षा चालक मनोज दहीभाते हे कॅम्प 5 मधील संदीप गॅरेजवाल्याकडे ऑटो रिक्षा मीटर दुरुस्ती करत असताना त्या ठिकाणी आरोपी साहिल गायसमुद्रे याने जबरदस्तीने रिक्षा चालकाला मारहाण करत रिक्षा आणि रोख रक्कम घेऊन पसार झाला. 3 दिवस उलटूनही रिक्षा सापडत नसल्यानं अखेर हिल लाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आरोपी साहिल याने डोंबिवली या ठिकाणी रिक्षा ठोकून स्वतःच तक्रार दाखल करण्यासाठी गेला आणि त्या ठिकाणावरून पळ काढला. अखेर हिल लाईन पोलीस ठाण्याचे डीबी पथकातील बाबू जाधव यांनी सापळा रचून साहिल याला अटक केली आहे. त्याच्याकडून धारदार तलवार देखील ताब्यात घेण्यात आली आहे. सध्या त्याची रवानगी आधारवाडी कारागृहात करण्यात आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.